नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या पावडर intabolite याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये जर आपण विशेष अशी काळजी घेतली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपले पशूंमध्ये आपल्याला ज्या काही समस्या येतात त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण आपल्या पशूंना मदत करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु असतात त्यांच्यामध्ये आपल्या पशूंना व्यायच्या वेळेस शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांना डिलिव्हरी होण्यासाठी त्रास होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना त्यांचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी वाढण्यासाठी आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intabolite या पावडरबाबत माहिती घेणार आहोत की या पावडरचा वापर करून आपण आपल्या पशूंना या ज्या सर्व समस्या आहेत या दूर करण्यासाठी आपण मदत करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आणखी काय फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, intabolite या पावडरमध्ये जे काही ॲनायनिक मिक्सचर दिलेले आहे यांचा वापर आपण आपले जे गाभण पशु असतात यामध्ये आपली गाय असेल किंवा म्हैस असेल यांच्यामध्ये आपण आपले गाय म्हैस व्यायच्या आधी साधारणतः वीस दिवस आधी आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आपल्या पशूंना जी कॅल्शियम फॉस्फरसची जी गरज आहे ती भागवण्याचे काम ॲनायनिक मिक्सचर आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायच्या वेळेस त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील हे ह्या पावडर आपल्याला आपल्या पशूंमध्ये करताना पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची जी प्रसूती आहे ती नॉर्मल होण्यासाठी देखील या intabolite पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जे दुधाचे उत्पादन आहे ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील या intabolite पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, या intabolite पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या जार वार अडकण्याच्या ज्या समस्या आहेत त्या कमी होण्यासाठी या पावडर इंटाबोलाइटचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, intabolite पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ तर होतेच, सोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांच्या पुढच्या वेतासाठी त्यांना वेळेवरती माजावर येण्यासाठी या पावडर्स मदत करतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरमुळे आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जे काही मेटाबॉलिक आजार होतात, यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल किंवा फॉस्फरसची कमतरता असेल किंवा आपल्या पशूंमध्ये आपले पशु खाली बसून घेत असतील, यांसारख्या ज्या समस्या आपल्या पशूंमध्ये येतात त्या समस्या दूर करण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या जे पशुपालकांचा अतिरिक्त खर्च आहे तो कमी होण्यासाठी देखील या पावडर इंटाबोलाइटचा आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपले जे पहिल्या वेताचे कालवडी आहेत यांच्यामध्ये अवश्य करावा. कारण पशुपालक मित्रांनो, आपले जे पहिलारू कालवडी किंवा रेडी असतात यांच्यामध्ये आपल्याला त्यांना प्रसूती व्हायला थोडासा त्रास तरी नक्कीच होतो. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांची प्रसूती नॉर्मल होण्यासाठी मदत होते, सोबतच त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी राहते, त्यामुळे त्यांना जारवार पाडण्यासाठी मदत होते. सोबत त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला दुधाची कमतरता मागच्या वेताला आली असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या पावडरचा आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या समजा पशुने मागच्या वेतामध्ये कमी दूध दिलेले आहे त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना शेवटच्या महिन्यामध्ये ही जर पावडरचा वापर केला तर ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होते त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढ या पावडरच्या वापरामुळे आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, पावडर intabolite या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये आपले पशु व्यायच्या आधी वीस दिवस सकाळी एक पुडी आणि संध्याकाळी एक पुडी याप्रमाणे या पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपले पशु व्यायल्यानंतर या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप छान असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपण सकाळी एक पुडी आणि संध्याकाळी एक पुडी याप्रमाणे दहा दिवस या पावडरचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर करताना आपण एक ग्लासभर किंवा तांब्याभर पाण्यामध्ये हे जे पाऊच आहे पन्नास ग्रॅमचे ते पाण्यामध्ये मिक्स करून नंतरच खुराकामध्ये द्यावे. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या पावडरचा वापर आतापर्यंत नसेलच केला तर आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करून पहा, आपल्याला नक्कीच खूप चांगले रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.